संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचा मराठी सारांश मी माझ्या चॅनलवर शेअर केलेलं आहे, तुम्ही नक्की बघू शकता. तिथून तुम्हाला कळेल की पूर्ण शिवलीलामृत ग्रंथामध्ये काय काय आहे. लोक चार आणि चपला बघा किती सगळ्या. इथे आहे टोस्ट, ड्रायफ्रूट भिजवलेले, चहा, बटर आणि मॅडम बटरला टोस्टला बटर लावून खाताय. बटरचा डब्बा देखील इथे आहे आम्हाला अजून वाटलं तर. आणि इथे आहे साबुदाण्याची खिचडी, कारण करीनासाठी मी बनवली साबुदाणा खिचडी. आयुष्यमान भव, देव तुला सद्विवेक बुद्धी देव. किती वेळात येते तुझी ऑटो?
दाखवता येते 4 मिनिट्स. I hope त्याच्या लवकर यावं.
आता तू पिंपल झाल्यामुळे फक्त स्किन केअर करूनच जाते ना?
हो, मी ऍक्च्युली नुसतं स्किन केअर केलंय.
हा माहिती आहे ना, मग दिसतंय ना म्हणून म्हटलं. कशामुळे वाढल्या माहीत नाही आता ह्या एजमध्ये येतात.
माझं स्किनला ठाण्याचं वेदर सूट नाही होते आता, कारण की आता सवय नाही राहिली. त्याला पुण्याचं वेदर सूट झालं होतं. सेकंड, माझे कोण सगळे मेडिसिन मी आणले नाही इकडे, त्याच्यामुळे मी मग थोडं ब्लंडर मिस्टेक केला.
मी तुला कितीदा सांगितलं तू ते लिस्टमध्ये टाक, मी ऑर्डर करते. जायची वेळ आली पण तू केलं नाही. Bye bye.
मला सांग, तो आला की त्याला सांग क्लस्टर 4 मध्ये या.
हो हो ठीक आहे, bye bye. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज फ्रायडे आहे, तसं तर शुक्रवार आहे, परंतु आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यामध्ये बाहेरचं वातावरण जे आहे ते अतिशय सुंदर असतं. पाऊस पडत असतो, सगळीकडे हिरवगार मस्त, शेतांमध्ये पण सगळं हिरवगार असं छान वाटतं नजरेला बघून, नाही का. थंड अशी हवा असते सगळीकडे आणि व्रतवैकल्य केले जातात. श्रावण महिन्याचं आपल्या संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व आहे. खूप आपण म्हणतो ना, देवदेव करण्याचा हा महिना आहे की आपल्याकडून जेवढं देवदेव करता येईल तेवढे या महिन्यात केले जातात. ह्या असा विशेष महत्त्व असलेला महिना आहे. प्लस या महिन्यामध्ये व्रतवैकल्य केले जातात. अनेक बायका श्रावणी सोमवारचं व्रत करता, कोणी कोणी श्रावणी शनिवार करता. तर मी देखील श्रावणी सोमवारचं व्रत वर्षानुवर्ष करत आलेली आहे. आणि मला माझ्या जीवनामध्ये शिवशंकर भोलेनाथ यांनी खूप दृष्टांत दिले आहे. खूप छान छान अनुभव मला आलेले आहे, माझ्या बहिणींना आलेले आहे आणि त्याविषयी अनेक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. प्लस शिवलीलामृत जो मोठा ग्रंथ आहे 15 अध्यायाचा, त्याचं मी मराठी भाषांतर रूपांतर ते देखील मागच्या वर्षी माझ्या चॅनलवर टाकलं होतं. सारांश रूप 15 अध्यायाचं एका पानावर मराठी अर्थ असतो ना, तर ते पूर्ण 15 अध्यायाचे मराठी अर्थ, की जेणेकरून ज्यांच्याकडे वेळ नाही, ज्यांना शक्य नाही शिवलीलामृतचे एवढे 15 अध्याय वाचायला, ज्यांच्याकडे ग्रंथ नाही पण जाणून घ्यायचं आहे की नेमकं शिवलीलामृत ग्रंथामध्ये काय आहे, तर ते तुम्हाला कळणार आहे त्या व्हिडिओमध्ये. मला जमलंच तर त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकं शिवलीलामृत ह्या पवित्र ग्रंथामध्ये 15 अध्यायामध्ये काय काय आहे. इथे प्रतीकचे शूज आहे. आता आमचं प्रोफेशनच कन्स्ट्रक्शन आहे दोघं बापलेकांचं, तर तो मला ओरडतो धुतल्यावर आणि इतकेही काही नाही, मी जस्ट असे वरवर शू पुसायच्या कपड्याने क्लीन करून, कारण तो साईटवर घालतो म्हणून तुम्हाला असं वाटेल असे कसे क्लीन केले सोनाली हे, पण इथे सिमेंट आहे आणि ते निघत नाही आहे, पण मी क्लीन करून ठेवले, तो नाही आहे तेवढ्यात. इथे प्रशांतजींसाठी मुगाची उसळ लावलेली आहे, आमच्या दोघांसाठी ॲक्च्युली. शिट्टी केव्हाची शिट्टी हाताने हलवायची नसती, पण ते केव्हाची नुसती आवाजच करते, होतच नव्हती. बाय the way तुम्ही बघू शकता इथे माझ्याकडे कायम नागलीच्या भाकरी बनतात, तुम्ही पहिल्यापासून बघत आले. ज्वारीचं पीठ first time in my life आम्ही ज्वारीचं पीठ आणलेलं आहे गिरणीतून, रेडीमेड 5 किलो पीठ. आणि नुसतं ज्वारीचंच नाही, हे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधलेलं नागलीचं पीठ देखील आहे. इथे आमच्या इथे घोडबंदर रोडला मिळतं, 60 रुपये किलो असतं. तर नागलीचं 5 किलो आणि ज्वारीचं 5 किलो असं 10 किलो पीठ आणण्यात आलेलं आहे. मला ना तुळजाभवानी मातेचं मी दर्शन केलं ना, तेव्हा तिथे जे बाबा होते ना आतले, त्यांनी मला वेणी आणि नारळ दिलं. तर हे प्रसाद म्हणूनच खायला हवं का, मला कमेंट करून नक्की सांगा. स्विमिंग करणारे लोक होते. आता ही टीम काय बघते पाण्यामध्ये माहीत नाही, अजून स्विमिंग टाईम तर संपला नाही. इतक्यात एक कपल स्विमिंग करत होतं, ते लोक बघा छाता वाता घेऊन काहीतरी बघताय. बाहेर पाऊस कंटिन्यू पडतोय आणि करीना रात्री पण गेली होती स्विमिंगला, इवन मला पण बोलवत होती, पण मी नाही गेली, मला फार थंडी वाजते. गाईज, 1-2 दिवसापूर्वी पण मी व्हिडिओत बोलली होती, 2-3 ताईंना आवडलं सुद्धा ते माझं म्हणणं, की मी म्हटलं हे डुगुडं बघा कसं ओलं होऊन आलं. आता जर 55 वर्षाचा माणूस एका 5 वर्षाचा मुलासारखं बिहेव करेल आणि बाहेर धो धो उद्या ओलं धो धो पाऊस पडत असताना ओलं व्हायचं म्हणून टू व्हीलरवर जाऊन अशा पद्धतीने ओलं होऊन येईल, तर काय म्हणायचं ह्या डुगुड्याला?
2 hours.
तुम्ही 2 तासापासून पाण्यामध्ये आहे.
हां, 2 आवर्स मी
जर तुम्ही आज तुम्ही कधी आजारी तर होत नाही प्रशांतजी, पण झाले आता तुम्ही पूर्ण घरात माझ्या पाणी पाणी कराल का?
मी कधी आजारी पडतच नाही ना. नाही तर डायरेक्ट बाथरूम जातो ना सगळं.
पण तुम्ही जात जात सगळं पाणी पाणी होत जाईल ना, मग कोण पुसेल?
मग काय करणार?
एक पॅन्ट देते, तिच्यावर असे टुमुक टुमुक, चल रे भोपळा टुनुक टुनुक. <laughs> चला जा फटाफट जा. आणि रेडीमेड पिठाच्या भाकरी आहेत ह्या, तुम्ही बघू शकता किती छान भाकरी होत आहे बघा. ही तर पूर्ण ताटभर केलेली आहे मी ज्वारीची भाकरी. आणि ही दुसरी भाकरी ही गॅसवरच ठेवली. इथे आहे मुगाची उसळ.
आणि आज मला ना माझ्या आईच्या हातची, काय म्हणू शकतो याला तुम्हीच सांगा ॲक्च्युली, खरडा, ठेचा, काय आता म्हणावं मला माहिती, पण माझ्या आई नेहमी वरण भात केला की तोंडी लावायला आमच्याकडे भाजी नसायची. हां, आमच्याकडे अशा प्रकारची ही ठेचा, चटणी, रगडा, घसरा जे पण काही म्हणू शकतो. आई तव्यावर हिरव्या मिरच्या टाकायची, लसूण, मीठ, शेंगदाणे आणि तेल टाकायची. आणि आमच्याकडे ना त्यावेळेस एक पितळाचा तांब्या होता, स्टीलचे होते बाकीचे, पण तो पितळाचा जरा जड होता ना, तर त्याच्याने आई घसरायची. छान असं मस्तपैकी हे सगळं भाजून घ्यायचं. आणि मी मिरच्यांना कट का मारले, ती अशी फुटून अंगावर वगैरे येते ना, उडते मिरची, म्हणून मी कट मारला मिरचींना. आई काय कट वगैरे मारत नव्हती. तर छान असं सगळं भाजलं गेल्यानंतर माझ्याकडे छोटा लोखंडी खलबत्ता आहे, एकदम छोट्या साईजचा, तो घेतला मी, कारण मी तांबे वगैरे सगळे ठेवून दिलेले, ते काही काढलेले नाही, भांडे जे लागत नाही ते सगळे ठेवले. तर मस्तपैकी अशा प्रकारे हे घसून घ्यायचं, असं घसरा म्हणू शकतो नाही का आपण, घासतोय तर. आणि इतकी टेस्टी लागते ही मिरची. वरण भात, तुरीचं वरण, डाळीचं वरण असायचं आणि असा हा घसरा. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, इतकी टेस्टी लागते खायला, खूप म्हणजे खूप खरपूस, म्हणजे आपण म्हणतो ना तोंडाला एकदम चव आली हे खाल्ल्यामुळे, खूप छान झाली होती. नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता तयार वगैरे काही नाही झाली मी. जेव्हा तो खूप आपला मूड नसतो तयार व्हायचा तेव्हा फक्त लिपस्टिक लावायची, जसं मी केलं आहे. चेंज केलं आणि लिपस्टिक लावली, कारण आम्ही चाललो आहे सय्यारा मूव्ही बघायला. प्रतीकही फ्रेंड्सकडे गेला आहे, करीना इंटर्नशिपला गेली. आज पाऊस खूप असल्यामुळे काम बंद ठेवावं लागलं साईडचं. आणि मग आता म्हटलं चला, आणि बरंच ऐकलं मी त्या मूव्हीबद्दल, यूट्यूबवरच शॉर्ट्स वगैरे बघितले. तर मी प्रशांतजींना म्हटलं चला आपण येऊ तो मूव्ही बघून. लकीली प्रशांतजी पण हो म्हटले, त्यामुळे आता आम्ही दोघं जात आहोत तो मूव्ही बघायला. चंकी पांडेचा पुतण्या आहे तो हिरो जो आहे तो. आणि मूव्ही बघितल्यानंतर मग मी तुम्हाला सांगतेच की कसा आहे, बघण्यासारखा आहे की नाही, तुम्ही तो बघायला पाहिजे की नाही. तर चला आता आम्ही निघतोय, अर्धा तासात आमचा मूव्ही आहे. वेळेतच पोहोचलो आम्ही, 5 मिनटं आधीच पोहोचलो असं म्हणायला काय हरकत नाही. पण पार्किंग प्रचंड घाण होतं. कोरम मॉलचं पार्किंग जे आहे ते प्रचंड अस्वच्छ वाटलं मला, खूप गंदा स्मेल येत होता, सफोकेशन होत होतं अक्षरशः. असं झालं होतं कधी पार्किंगमधून बाहेर पडेल. लेफ्ट घ्या प्रशांतजी, ते काय असते.
लिफ्टने जायचंय का? करीनाला इन्फॉर्म नाही केलंय, माहीत नाही, कळेल तेव्हा काय बोलेल ती. म्हणजे मुलं जेव्हा छोटे असतात तेव्हा आईवडिलांना घाबरतात, मुलं मोठे झाले की आईवडिलांना त्यांना घाबरावं लागतं. जसं प्रशांतजी नाही म्हणत होते दोघं मुलांबरोबरच जाऊ म्हणे, पण कधीतरी मी पण हट्ट करून बघते, मलाही अधिकार आहे हट्ट करण्याचा असं मला वाटतं असं. आणि ना काही लोक लई दुटप्पी असतात. माझं बऱ्याचदा मूवी बीवी शॉपिंग अशा गोष्टींना नकार असतो. मग काय म्हणायचं, तू खूप निगेटिव्ह आहे, काही विचारलं की नाही म्हणते नाही म्हणते. म्हणून मग मी म्हटलं चला आज आपणच म्हणू चला मूवीला. तर एक 2-3 मिनिटात मूवी सुरू होणार आहे, वेळेत पोहोचलो आहोत आम्ही. रेनी सीझन आहे म्हणून मॉलमध्ये अशा कलरफुल मस्त अम्ब्रेला लावला आहे बघा. ती स्क्रीन ही बघा ना राईटला. हा बघा, हा मूवी बघायला आलोय आम्ही. सय्यारा मूवी बघितला, खूप छान होता. लव्ह स्टोरीवर होता. अल्झायमर एक आजार आहे, त्या आजारावर होता आणि छान होता. थोडक्यात म्हणजे लव्ह स्टोरीवर होता. पण आपले प्रशांतजी बोलले तरी सदमासारखा नाहीये. श्रीदेवी कमल हसनचा सदमा होता तसा नाहीये, पण ठीक आहे, छान होता. म्हणजे टाइमपासला छान होता. कसा वाटला तुम्हाला मूवी?
तुम्ही कोण? मी तुम्हाला ओळखत नाही.
मूवीचा इम्पॅक्ट झाला यांच्यावर, हे मला ओळखत नाही आता. आम्ही मूवी बघितलं म्हटल्यावर करीनासाठी काहीतरी घेऊन जायला पाहिजे, तर मी तिच्यासाठी समोसा, कचोरी आणि छास घेतलेला आहे. घराच्या जस्ट आम्ही जवळच आहोत. तिचा फोन येऊनच गेला तरी माझ्यासाठी काहीतरी घेऊन ये. करीनाने किचनचा लाईटच ऑन नाही केलं गाईस.
भांडे लावले मी.
किती गुणाची मुलगी हे बघितले ना. आणि इथे मी आणलेली आहे दही कचोरी, I think पण खाते. मी म्हटलं त्यांना दहीच आवडत नाही ना, मग मी कचोऱ्या म्हटलं आवडली तर खातील आपल्यातून. आणि बुधवारी आमच्याकडे नॉनव्हेज आणलं होतं, फिश केले होते मी, चिकन बिर्याणी केली होती. आणि गुरुवारी तर आम्ही काही नॉनव्हेज वगैरे केलं नाही. पूजा दीपाअमावस्या होती, दीपाअमावस्येच्या दिवशी तर आवरलंच, म्हणजे थोडंसं क्लिनिंग केलं. परंतु असं ठरवलं होतं की फ्रायडेला बुवा आपण नाही का थोडंसं घरामध्ये जाळं वगैरे तर आपण काही एवढं होऊ देत नाही, चालू चालू महिना 15 दिवसाला झाडू घेऊन जाळं जळमटं वगैरे होऊच देत नाही तेव्हा पण, तरी पण आपण एक आपल्या मनाच्या समाधानासाठी झाडू फिरवतो. त्याच्यानंतर काही डीप डस्टिंग असेल, कुठे काणे कोपरे झाडून थोडी स्वच्छता, की आपल्या मनाला वाटतं नाही का श्रावण हा पवित्र महिना आहे, आणि सगळी आपण स्वच्छता केली पाहिजे बुवा. आणि ह्या महिन्याचं विशेष महत्त्व आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की देवशयनी एकादशीला भगवान श्री हरियोग निद्रेत जाता आणि सगळा विश्वाचा कारभार हा महादेवाच्या हाती असतो. त्याच्यामुळे श्रावण महिन्यामध्ये महादेवांची विशेष भक्ती केली जाते, सेवा केली जाते. पूजा पाठ, उपवास, व्रत, वैकल्य, शिवपूजा, अभिषेक, रुद्राभिषेक, बरंच बरंच काही करतो. आणि या महिन्यात तसं पाहिलं तर प्रत्येक वार वेगवेगळ्या देवांची सेवा केली जाते. तो खूप पवित्र आणि शुभ असा हा महिना आहे. श्रावण महिन्यासाठी आपण खूप उत्साहित असतो बघा. वातावरण पण छान असतं, पाऊस पडत असतो, हिरवगार दिसतं, आपल्या नजरेला छान वाटतं नाही का. तर मी पण असंच ठरवलं होतं की घराची अशी छान अशी सफाई करू, मस्तपैकी देव्हाऱ्याची पण डीप क्लिनिंग करू, देव्हारा पूर्ण स्वच्छ करू. स्वच्छ असला तरी पण एक काढून वगैरे छान. परंतु किती पण आपण ठरवलं परंतु काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणींना अशा प्रॉब्लेम थ्रू जावं लागत असेल. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की बघा, श्रावण महिन्याचा पहिला दिवस आणि मला माझा पिरियड आला. आता श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार असतात आणि आपल्यापैकी कोणाचेच कधी कधी होतं असं की एकही सोमवार जात नाही. इव्हन माझ्याही बाबतीत झालंय. पण बऱ्याचदा आपल्याला एक तरी सोमवार आपला जातो बघा अडचणीमुळे, मासिक अडचण जी असते आपली त्याच्यामध्ये एक तरी आपला सोमवार जातो. आणि बऱ्याच महिलांच्या बाबतीत असं होत असेल की महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि पिरियड आला, किंवा अक्षरशः मी तर म्हणेन लक्ष्मीपूजन आहे आणि पिरियड आला, खूप मोठा विशेष काही दिवस असेल आणि पिरियड आला, तर त्यावेळेस नॅचरल आहे की आपल्याला थोडं वाईट वाटतं नाही का. थोडं नाही, मी तर म्हणेल खूप वाईट वाटतं. माझ्याही बाबतीत असं कधी घडलंय एखाद दोन वेळेस पूर्वी, तर आपल्याला खूप वाईट वाटतं की, पण मला असं म्हणायचं आहे की कारण नसतानाच आपल्याला अपराधासारखं फील होतं की बुवा आपण जणू काहीतरी खूप मोठा अपराध केला आहे, खूप मोठा गुन्हा केला आहे, आपल्या हातून खूप काहीतरी चुकीचं घडलंय. परंतु सत्य काय आहे, सत्य त्याच्या एकदम विरुद्ध आहे की आपल्या हातात काहीच नाही आहे. आपल्या हातात आहे का? नाही आहे. पिरियड येणं आपल्या हातात आहे का? नाही आहे. हो, पिल्स वगैरे घेऊन ते पिरियड लांबवणं, मेडिसिन घेऊन पाळी लांबवणं वगैरे हा जो प्रकार असतो तो आपल्या हेल्थशी खेळणं असतं ते, असं म्हणेल मी. खूपच इमर्जन्सी कधीतरी बुवा डायरेक्ट आता घरात लग्नच आहे मुलाचं, मुलीचं, स्वतःचं, त्यावेळेस तसे ॲक्शन घ्यायला हरकत नाही, कारण तो फार महत्त्वाचा दिवस असतो. पण रेग्युलर रुटीन लाईफमध्ये नाही घ्यायला पाहिजे, मी ह्याच मताची आहे. आणि स्वतःला अपराधी वगैरे आपण काहीतरी चुकीचं केलं किंवा आपण कुठेतरी आपण चुकलो म्हणून असं झालं, असं सुद्धा कधी कधी भावना होतात माणसाच्या की महाशिवरात्री मग नक्की माझ्याकडून काहीतरी पाप घडलं, काहीतरी चुकीचं घडलं, माझ्या डोक्यात काहीतरी वाईट विचार आले म्हणूनच असं घडलं असेल, असं माणसाचं मन आहे. मन हे काय वाऱ्यासारखं आहे, भरकटतं, ते कुठेही भरकटतं आणि काही विचार येतात, परंतु नाही, तसं नाही. आपण स्वतःच स्वतःला सांगितलं पाहिजे की ही सुद्धा एक नॅचरल प्रोसेस आहे आणि जी आपल्या हातात नाही, आपण त्याला काही करू शकत नाही, नाही का. ती जेव्हा यायची तेव्हा ती येणारच, कधी 2 दिवस आधी, कधी 2 दिवस नंतर, कधी 8 दिवस आधी, असं. म्हणून ते आपल्या हातातल्या गोष्टी नसतात. म्हणून आपल्याला वाईट वाटलं तर आपण स्वतः स्वतःला समजून सांगायचं आणि बिलकुल वाईट वाटून घ्यायचं नाही. जसं मलाही वाटलं खूप की अरे श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस आणि असं, पण असं कुठेतरी वाटलं की अरे माझा पहिलाच सोमवार जात आहे. किती नाही म्हटलं तरी बघा वाटतंच आहे शेवटी की माझा पहिलाच सोमवार जातोय, मी पहिलाच सोमवार उपवास तर करेल, पूजा वगैरे काही करू शकणार नाही. तसं हो, मला तुम्हाला सांगायला आवडेल की माझ्या चॅनलवर श्रावण महिन्याचे खूप सगळे महादेवाचे मला अनुभव आलेले मी व्हिडिओद्वारे शेअर केलेले. तर चला हे 2-4 दिवस निघून जाईल. मंगळवारी मी करेल जी पण साफसफाई करायची मला ती मंगळवारी करेल मग. आणि मग पुढचे राहिलेले 3-4 सोमवार जे पण आता जितके आहे, कधी कधी 5 पण येतात, ते काय मी बघितलं नाही आहे, तर मग करेल छान अशी पूजा. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night. Love.